सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. नुकत्याच घडलेल्या राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्याची निर्घृणपणे व क्रूरपणे झालेली हत्या अत्यंत निंदनीय व क्लेशदायक आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी कोपरगाव तहसील कार्यालयावर शांततेच्या मार्गाने येऊन निवेदन देण्यात आले आहे. या घटनेमुळे संपूर्ण वकील वर्गात शोककळा पसरली असून सर्वत्र घटनेचा निषेध झाला आहे. सदरची घटना ही वकील वर्गाच्या दृष्टिकोनातून अत्यंत वाईट घडलेली असून समाजातील अपप्रवृत्तीपासून वकिलांना कायद्याने संरक्षण मिळणे गरजेचे आहे. त्याकरिता राजस्थान राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातही ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल लवकरात लवकर मंजूर करून वकील वर्गास कायद्याने संरक्षित करण्यात यावे अशी मागणी कोपरगाव बार असोसिएशनच्या वतीने तहसीलदार संदीप भोसले, शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी कोपरगाव असोसिएशनचे सर्व सभासद व प्रसंगी उपस्थित होते. शोकसभा घेऊन श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. तसेच पूर्ण दिवस वकील संघटनाने न्यायालयीन कामकाज बंद ठेवले होते.
वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव, त्यांच्या सुविद्य पत्नी ॲडव्होकेट मनीष आढाव यांच्यावरती झालेला निर्दयी हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये त्यांचं निधन झालेलं असून संपूर्ण जिल्ह्यावरती संपूर्ण जिल्ह्यातील वकील संघटनांवरती शोककळा पसरलेली असून कोपरगाव वकील संघाने सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला असून आज न्यायालयीन कामकाजात पूर्ण दिवस सहभागी न होण्याचा निर्णय या वकील संघाने घेतलेला आहे. तसेच वकिलांच्या सुरक्षिततेसाठी शासन दरबारी प्रलंबित असलेला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट या ॲक्टच्या संदर्भात लवकर कार्यवाही होऊन तो ॲक्ट लवकरात लवकर अंमलात आणून वकिलांना संरक्षण देण्यात यावं यासाठी वकील संघाने आज संपूर्ण वकील संघातर्फे कोपरगावचे तहसीलदार यांना निवेदनाच्या माध्यमातून त्या प्रोटेक्शन ॲक्टची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. झालेली घटना अत्यंत क्रूर, निंदनीय आणि निषेधार्ह असून संपूर्ण वकील संघ सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध करीत आहे.
ज्यांच्याकडे आयुष्यमान कार्ड आहे त्यांना पाच लाखांपर्यंत मोफत उपचार शासनाकडून दिले जात आहे. पहिल्याच टप्प्यात नगर जिल्ह्यातील एकतीस लाख पासष्ट हजार जणांना हे कार्ड वाटप उद्दिष्ट आहे. त्यापैकी आतापर्यंत एकूण तेरा लाख शहात्तर हजार कार्ड वाटून झाले आहेत. दरम्यान या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजे गेल्या सहा महिन्यात नगर जिल्ह्याने दहा लाख कार्ड वाटप केले आहेत. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्टर टाकल्याचा आरोप करत तालुक्यातील आदिनाथ नगर येथे दादा पाटील राजळे महाविद्यालयातील प्राध्यापकाला जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करण्याची घटना घडली. याबाबत प्राध्यापक अतुल चौपगार यांच्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलिसात सात जणांविरुद्ध जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करण्याचा गुन्हा दाखल केला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी राज्य सरकारची महिलांना मोफत साड्या वाटपाची लगबग सुरू झाली आहे. नगर जिल्ह्यातील एक हजार आठशे सत्याऐंशी स्वस्त धान्य दुकानात अंत्योदय रेशन कार्डावरील अठ्ठ्याऐंशी हजार सदोतीस महिलांना पाच फेब्रुवारीपासून मोफत साड्या वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी स्वस्त धान्य दुकानातील ई पॉस यंत्रणावर लाभार्थ्यांना थंब घेतल्यानंतर या साड्या मोफत दिल्या जाणार आहेत. अद्याप नगरसह राज्यात अन्य सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या गोदामापर्यंत साड्याचे गठ्ठे पोहोचलेले नसताना सव्वीस जानेवारीपासून साड्या वाटपास मुहूर्त अन्न नागरी पुरवठा विभागाने काढला आहे. राजकीय नेत्यांसह पोलीस प्रशासनाकडून गुन्हेगारांना पाठबळ मिळाल्यानेच दहशतीचे वातावरण वाढत आहे. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य हे त्याचंच प्रत्यय आहे असा आरोप करीत राजकीय नेत्यांसह पोलीस प्रशासनाने गुन्हेगारांची भय दिल्यास गुन्हेगारी कमी होणार नाही, त्यामुळे गुन्हेगारांना कोणीही पाठीशी घालू नये असं आवाहन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत जो अध्यादेश काढला आहे त्याविरोधात काही जण न्यायालयात जाण्याची भाषा करीत आहेत. ते जर न्यायालयात गेले तर आम्हालाही ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करावे लागेल असा इशारा मराठा संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटील यांनी दिला आहे. अंतरवाली सराटी येथून रायगडकडे निघाले असता बुरुडगाव येथे त्यांनी भेट दिली. यावेळी जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांचे नाव न घेता टीका केली आहे. राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्याकांडातील फरार आरोपीला राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. कृष्णा उर्फ बबन सुनील मोरे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. आशा व गटप्रवर्तकांचे तीन महिन्यांचे थकीत पेमेंट तीन दिवसात द्यावे तसेच वाढीव मानधनाचा शासन निर्णय ताबडतोब निर्गमित करावा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक संघटना आणि जिल्हा आशा संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारात थाळीनाद आंदोलन करण्यात आला. या आंदोलनात सहभागी झालेल्या आशा व गट प्रवर्तक महिलांनी जोरदार निदर्शने केली आहेत. ahmednagar बार असोसिएशनच्या वतीने जिल्हा न्यायालयातील कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ahmednagar जिल्ह्यामध्ये असलेल्या राहुरी तालुक्यात ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट सौ मनीषा आढाव यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. याच निषेधार्थ म्हणून जिल्हा न्यायालयातील वकिलांनी कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. डंपरने मोटारसायकलला धडक दिल्याने झालेल्या अपघातात मोटारसायकलस्वार जागीच ठार झालाय, तर अन्य दोघजण जखमी झाल्याची घटना काल दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरात घडली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे संपतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.